मित्रांनो, झी मराठीवरील kamali ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता kamali या मालिकेत शिवा मालिकेतील अभिनेत्रीची एंट्री होणार आहे अशा बातम्या सध्या सोशल मीडियावरती रंगलेल्या आहेत. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, kamali या मालिकेत मुख्य भूमिकेत आपल्यांना अभिनेत्री विजया बाबर ही दिसतीये. विजया बाबर हिचा सोशल मीडियावरती ही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच विजया हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये kamali मालिकेच्या सेटवरती शिवा मालिकेतील खलनायिकेच्या भूमिकेत दिसलेली अभिनेत्री सृष्टी भेळकर ही आलेली दिसतीये व यामुळेच अनेक प्रेक्षकांना असं वाटतंय की kamali या मालिकेत शिवा मालिकेतील खलनायिकेची एंट्री होणार आहे. तर मित्रांनो, असं काही नाहीये. सृष्टी ही फक्त विजयाला भेटण्यासाठी आलेली आहे. विजया व सृष्टी या दोघी चांगल्या मैत्रिणी आहेत. सृष्टी ही फक्त kamali या मालिकेच्या सेटवरती विजयाला भेटण्यासाठी आलेली आहे. ती कोणत्याही प्रकारची मालिकेत एंट्री करणार नाहीये. त्यामुळे सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या या बातम्या फक्त अफवा आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.